रेकॉर्डच करू नका.
हाँ हाँ।
तर चला, सगळ्यांना खूप खूप शुभरात्री. आता 9:30 वाजलेले आहेत आणि आता आपण जमलेलो आहोत omkar ध्यानासाठी. आणि खास आपल्या नीता मॅडम गेल्यात. आज गजानन महाराज प्रकट दिन आहे आणि नीता मॅडमना कॉल आला गजानन महाराजांचा. आओ मॅडम तर वाऱ्याच करतायत प्रत्येक महिन्याला, पण तरी सुद्धा एकदम महाराजांनी बोलून घेतलं. मला म्हणाले चालले मी. <laughs> आणि मी गजानन महाराजांची खूप भक्त आहे. मी सकाळी सुद्धा सांगितलं, महाराज माझ्याकडनं ध्यान सुरू झालं की बऱ्याचदा मंत्र महाराजांचाच असतो, गजानन महाराजांचा. पण प्रकट दिन आहे, पण मी असं सुद्धा केलेलं नाही आहे, लक्षात घ्या. तेवढा वेळ पण नाहीये. सकाळी 4:30 वाजल्यापासून जे सुरू झाले ते आता ताग्यात चालूच आहे. तुम्ही बघताय ग्रुपवर, या ग्रुपवर उत्तरं, त्या ग्रुपवर उत्तरं. आणि ह्याच्यामध्ये कनेक्शन बस. ज्या वेळेला फार्म हाऊस टू मी आता घरी आले त्यावेळेला गाडीत बसल्या बसल्या मी महाराजांना कनेक्ट झाले. शेगावला व्हायब्रेशन रूपी जाऊन आले, महाराजांना कनेक्ट करून आले, धन्यवाद दिले, कृतज्ञता दिली. तुम्ही मला सगळे पाठवताय साधक तुमचे भक्त आणि मला कनेक्ट होतायत, तर तुमचे धन्यवाद. मला तुमची सेवा अशा प्रकारे करता येते तुमच्या भक्तांसाठी वगैरे वगैरे. गाडीत बसल्यावर सगळं कनेक्शन केलं. तर नीता मॅडमनी आपल्याला काल फोटो व्हिडिओ पाठवलेच आहेत. झालं काय, आपलं आता मनोगत सुरू आहे. काही साधक मनोगत शेअर करतायत विहंगमचं. डिसेंबर पासून कार्यक्रमामधनं तुम्ही जे काही कार्यक्रम अटेंड करताय त्यातून जे काही फायदे झाले आहेत ते सांगा, असं मनोगत चालू आहे आपलं. ते पण पिरॅमिडमध्ये मला संदेश आला प्रतिपदा यावेळेला मी म्हटलं पिरॅमिडमध्ये करायची आणि पिरॅमिडमध्ये जे काही मला येईल ते. तर पहिल्यांदाच असं आलं की 1 to 1 Zoom meeting. आता 1 to 1 me phone call करत असते, ग्रुप कम्युनिकेशन म्हणजे 1 to 1 WhatsApp communication होत असतो, फोन होत असतो. मी म्हटलं आता हे काय आलं पिरॅमिडकडनं की झूम लिंक 1 to 1 बसायचं. आणि मग विचार केला आणि जे काही झालं घडलं गेलं. आता त्यातून खूप काही अमेझिंग घडणार आहे बघा, कारण पिरॅमिडकडनं आले. जसं जसं व्हायला लागलं तस तसं मला एक एक क्ल्यू येत गेले की हे का केलं, हे का केलं, हा ऊर्जेने का संदेश दिलाय. प्रचंड त्याचे हे होणार आहेत, रिझल्ट येणार आहेत, अर्थात जे शेअर करतील ते. तर याच्यामधनं काय झालं, अनुजा पाटील मॅडम आपल्याकडे नवीन जॉईन झालेले आहेत, डिसेंबरमध्ये जॉईन झालेले आहेत त्या, आणि डॉक्टर अमृता मॅडमची बहीण आहे. आणि त्यांच्याकडनं शेअरिंगमध्ये आलं. ऍक्च्युअली omkar ध्यानाबद्दल बऱ्याच जणांकडनं शेअरिंगमध्ये आलं. तर नीता मॅडम तुमचे खूप खूप धन्यवाद. नीता मॅडम मनापासून घेतायत, त्यांच्या मंजूळ आवाजाने किमया होती. ऍक्च्युअली omkar तर सर्वश्रेष्ठ साधना आहेच आहे. कामदम मोक्षदम. ओंकाराने काय मिळणार नाही, सगळंच मिळणार आहे, कारण आपलं अस्तित्वच omkar आहे, ब्रह्मांडच ओंकारातनं जन्म झालेला आहे. तर हे सगळं ओंकाराची महती खूप आहे.
पण बऱ्याच साधकांनी मनोगताला, omkar ध्यानाला विसरले नाहीत. त्या सर्व साधकांची मी अगदी आदरपूर्वक त्यांना मी नतमस्तक होते की तुम्ही आठवणीने हे सगळं लक्षात ठेवताय. आणि omkar ध्यानाचे रिझल्ट बऱ्याच जणांनी सांगितले, कारण त्यांचा जो जर्नी झाला, लाईफ बदलायला सुरुवात झाली ती omkar ध्यानाने झाली आणि त्याला तिथे त्यांनी रिटर्न्स दिले. कारण नवीन आलेल्या साधकांना मी हे सांगतेय, कमीत कमी 3-4 महिने तुम्ही omkar ध्यान हे केलंच पाहिजे. आणि ज्यांनी ज्यांनी माझं ऐकलं ना त्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल झाले. त्याही पेक्षा जे जुने लोक आहेत ह्यांनी तर खूप महिने केलेले आहे omkar ध्यान, 1-2 वर्ष ते करत आले. पण मागच्या जानेवारीपासून, म्हणजे मागच्या जानेवारी काही नाही, मागची असेल, मला आठवत नाही एक्झॅक्ट, तर त्यावेळेला मी इन्सिस्ट केलं जुन्या साधकांनी omkar ध्यान करायचं. आणि omkar ध्यानामध्ये आपण काही वेगळे नवीन आणणार आहोत, हे आणणार आहोत. त्यावेळेला सगळ्या जुन्या साधकांनी माझ्या विनंतीला मान दिला आणि परत एकदा omkar ध्यान केला, परत 2 महिने कंटिन्यू केला. आणि त्यामुळे आमूलाग्र हे आपण जे सामूहिक चेतना पेरत आहोत ते सुद्धा सामूहिक चेतना omkar ध्यानाला पेरली गेली. कारण मला त्यांची ऊर्जा पण घ्यायची होती, जुन्या साधकांची ऊर्जा. कारण नुसत्या नवीन साधकांनी केलं असतं ना तर इतका रिझल्ट येत नाही. जरी शिक्षक कितीही चांगला असला तरी विद्यार्थी सुद्धा तेवढा सिन्सिअर असावा लागतो, घेण्यासाठी कपेबल असावा लागतो. नीता मॅडम त्याच, आपली संस्था तीच. पण जेव्हा नवीन साधकांसाठी जुन्या साधकांना आव्हान केलं नाही, एक ग्रुप ऊर्जा मला तयार करायची आहे आणि तुम्ही या आणि मी काही वेगळं वेगळं घेणार आहे. आपण मुद्रा घेतल्या, अजून काही त्याच्यात omkarमध्ये ध्यानाचा आपण जास्त समाविष्ट त्याच्यात केलं आणि नवीन साधकांना ऊर्जा मिळावी जुन्या साधकांची, आणि जुन्या साधकांनाही काही नवीन मिळावं असं बदल आपण बरेचसे केले. आणि हा प्रयोग खूप सक्सेसफुल झाला. या प्रयोगाने काय झालं, जुन्या साधकांच्या ऊर्जेने, आता हे तुम्हाला कळत असेल असं मला वाटतं, पण मी इथे स्पष्ट करते की काय इंटेन्शन्स असतात माझे, काही तुम्हाला या म्हणण्यात तुमच्याकडनं हे योगदानच होतं जुन्या साधकांकडनं, तर त्याच्यातून ऊर्जा नवीन साधकांना, बऱ्याच नवीन साधकांना मिळाली आणि omkar ध्यानाचा त्यांनी सिन्सिअरली केला. नाही तर omkar ध्यानाचे पैसे भरल्यावर कधी येतात कधी नाही येत, त्यांना रेग्युलॅरिटी नाही राहत. मग जुन्या साधकांचे अनुभव ऐकले, जुने साधक येत आहेत, सिन्सिअरली बोलतायत कसं, त्यांच्यासाठी मी काय बोलतीये, नीता मॅडम काय बोलतायत, हे सगळं नवीन साधकांनी टिपलं आणि त्यामुळे त्यांना फायदे येत गेले. तर हे सगळं असं बिहाइंड the screen सांगते तुम्हाला, आणि याच्यात सगळ्यांचंच योगदान असतं, म्हणून तर टीमवर्क म्हणावं लागतो, ग्रुप म्हणावा लागतो. तर आता या omkar ध्यानाचं गुणगान गात आहेत साधक मनोगतामध्ये, हे सगळे omkar साधकांनी बघायचं आहे. आणि आत्ता जे omkar साधक आहेत नवीन, त्यांनी कमीत कमी 4 महिने करायचाच आहे. तुम्हाला जर खूप सुंदर रिझल्ट हवे असतील ना आयुष्यात, तर 4 महिने तरी omkar ध्यानाला सोडायचं नाहीये. कारण omkar ध्यान सगळा ऑरा शुद्ध करतो, घसा आपलं हे जे विशुद्धी चक्र आहे तिथे हे करतो, मनावर इफेक्ट येतो. का एवढं होतं? तर ओंकाराची महतीच तेवढी आहे. दुसरं असं, आपल्या वेळा या अमृत वेळा त्या त्या ह्याच्याप्रमाणे आपण सिलेक्ट केल्या. आता 9:30, 10, 10:30 हे खूप रात्रीची खूप अमेझिंग, म्हणजे 4 वेळा आहेत अमृत वेळा, त्यातली ही रात्रीची वेळ आहेच 9:30, 9. आणि रात्री झोपतोय आपण omkar ध्यान करून, ह्याच्यामुळं रात्रभर झोपेत ओंकाराची किमया होते. आणि मग जो काही ऑरा बदल, क्लिन्झिंग होतंय, मनावर इफेक्ट येत आहे, त्याच्यामुळे सगळं आरोग्य पण सुधारायला मदत होती, मनातले विचार, फिलिंग सुधारायला सुरुवात होती. तर यामुळे एवढं मला आता सांगायचं आहे. मी थोडीशी बिझी असल्यामुळे मला omkar ध्यानात येता येत नाहीये, पण तुम्ही 4 महिन्याचा स्पॅन ठेवाच, म्हणजे तुम्हाला खूप छान रिझल्ट येईल. हे मला आता अगदी कळकळीने सांगायचंय तुम्हाला. आणि अर्ध्या तासाचा आहे, अवघड नाहीये, वेळ अवघड नाहीये आणि काहीच करायचं नाही. तुम्ही नुसतं ऐकलं तरी तुम्हाला फायदे होणार आहेत, काही म्हटलंच पाहिजे ना असं काही नाही. आणि नीता मॅडमची जर प्रार्थना जरी ऐकली तरी सगळा शीण निघून जातो. तर अशा या मनोगतातून अनुजा मॅडम म्हणत होत्या की मी omkar ध्यानाने असं झालं तसं झालं, डिसेंबरला जॉईन झालेत, आज आमूलाग्र आयुष्य बदललंय त्यांचं, सकाळी उठतायत, पहाटेचं ध्यान करतायत, बरं सेवाही दिली. त्यांच्या म्हणण्यात आलं, त्या कोण आहेत, श्रद्धा मॅडम, त्यांनी खूप सुंदर घेतलं होतं आणि त्याचाही इफेक्ट माझ्या मनात रुजलाय, त्यांचा आवाजच माझ्या मनात ठसलाय, अजूनही मला आवाज आठवतोय. तर श्रद्धा मॅडम जेव्हा शिबिराला आल्या त्यावेळेला त्यांनी सहज आम्हाला मोबाईलवर गाणं दाखवलं होतं. तर मला तर बिलकुल विश्वास बसला नाही की हा श्रद्धा मॅडमचा आवाज आहे, गोड आवाज आहे आणि इतका हा सुंदर आवाज, आणि आपण जो ऐकतो तो आहेच आहे सुंदर, पण त्याच्यातूनही गाण्यातनं सुंदर आहे. तर मॅडमना म्हटलं तर मॅडम गाणी म्हणायची तुम्ही, आणि हे सगळं झालं होतं शिबिरामध्ये. पण गेले 5-6 दिवस काय झाले, म्हणजे अनुजा मॅडम म्हणण्याचीही आधीचे प्रोसेस सांगते की मला सारखं श्रद्धा मॅडमना असं वाटत होतं श्रद्धा मॅडमना फोन करावा, श्रद्धा मॅडमना फोन करावा आणि त्यांना काहीतरी जबाबदारी मला दिली पाहिजे. का दिली पाहिजे हे मला काही कळत नव्हतं, कारण नुकतंच कसं झालंय ना की इतकं बर्डन आपण हे करतोय, कार्यक्रम होत आहेत आणि आता कार्यक्रमही शिथिल करायचे, त्यांनी बऱ्याचदा कॉर्डिनेशनही करून झाले, ध्यानाच्या कॉर्डिनेशनलाही नवीन लोक बरेच आलेले आहेत, तरी सुद्धा मला म्हणजे काही कळत नव्हतं की मी मॅडमना काहीतरी दिलं पाहिजे का आणि मॅडमना फोन केला पाहिजे. आता हे सगळं मनात असताना अनुजा मॅडम बोलल्या, मी म्हटलं काय नाही, माझ्या ज्या इच्छा आहेत त्या सगळ्यांमध्ये आपोआप बिंबल्या जातात किंवा त्यांच्या इच्छा माझ्यात बिंबल्या जातात. बरं आता अनुजा मॅडमने डिसेंबरमध्ये कोर्स केलाय आणि त्या म्हणतायत आता म्हणतायत आणि त्या नुसतं असं म्हणतायत की मला खूप त्यांचा आवाज आवडला, हे सगळं का नाही घडू? नीता मॅडमना का नाही अचानक जावं लागू? आणि नीता मॅडम गेल्या की मी शैलजा मॅडम येतो, मागं कधी श्रद्धा मॅडमनी घेतलं असेल, अजून कोणी घेतं असं काही नाही. तर नीता मॅडमही का नाही जाऊ? बघा कसे योग असतात ना, हे लिहून ठेवण्यासारखे असतात डायरेक्ट. आणि अगदी आपलं मिरॅक्युलस आयुष्य या एखाद्या छोट्या घटनेने घडतं. तर नीता मॅडम गेल्या आणि मी एवढी बिझी, मग आता झालं, मग लगेच लक्षात आलं चला श्रद्धा मॅडम, तर त्या पण लगेच हो म्हटल्या. तर आज मी खास आली आहे रेकॉर्डिंग करू म्हटलं मॅडमचं, कारण मला सुद्धा बघायचंय. काल परवा मला नाही रेकॉर्ड करता आलं, काल मी मॅडमना म्हटलं तर नीता मॅडम घेते म्हटल्या, आणि मी तशीही काल खूप प्रचंड थकलेलीच होते, कारण 1 to 1 तुमचं रेकॉर्डिंग घ्यायचं, परत सगळं दिवसभर प्रोसेसिंग हे ते, आज तर वेळ नाही मिळाला प्रोसेसिंगला. तर या सगळ्या आहेत गोष्टी. आणि त्यातून मग अनुजा मॅडम बहीणच आहे अमृता मॅडमची, मग अनुजा मॅडम म्हटल्या, मग अमृता मॅडम नाही वाटत होतं आपण ऐकावं, पण थोडंसं आपले आहेत नियम, मग रेकॉर्डिंग करू म्हटलं, ऐका म्हटलं त्यांना रेकॉर्डिंग. तर नीता मॅडम या कोर्सच्या टीचर आहेत. तर आपण माझं तरी सवय अशी आहे, मी जरी आहे संस्थेवर होल अँड सोल म्हणता येईल असं, तरी सुद्धा मी सगळ्यांना मान देते, साधकांना मान देते, शिक्षकांना मान देते. आणि ज्या काही आपल्या प्रचलित प्रोफेशनल एथिक्स म्हणतात ह्याला, हे प्रोफेशनल एथिक्स पाळावेच लागतात. तर या गोष्टी मी पाळत असते नेहमी, त्यामुळे आज मी रेकॉर्डिंग करणार आहे, सगळे ऐकतीलच. तर श्रद्धा मॅडम तुम्ही सुरू करू शकता, तुमची ओळख करून द्या आधी साधकांना आणि सुरू करा. आहेत की नाही श्रद्धा मॅडम? तर हा महत्वाचं बोलायचंच राहिलं की आहेत का अमृता मॅडम? मी तुम्हाला रेकॉर्डिंग पाठवते म्हटलं होतं, मी आता काय बोलले ऐकलं का तुम्ही?
हो मॅडम आहे.
मी श्रद्धा मॅडम नाही म्हटलं की
हा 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 चालेल, नो प्रॉब्लेम.
हा हा, मी बोलते नंतर तुमच्याशी. श्रद्धा मॅडम तुम्ही?
हो मॅडम.
हा, तर आता एक महत्वाचा पॉइंट राहिला, तुम्ही सांगितलं नाही का अमृता मॅडमना रेकॉर्डिंग पाठवतायत मॅडम?
आहे आहे. हा, मी आता तुमच्याशी पण इकडे चालू होतं, तिकडे मिनिमाइज करून मॅडमना मेसेजेस करत होते की मॅडम म्हटल्यात रेकॉर्डिंग करतायत म्हणून त्या, असं सांगितलं मी त्यांना. त्या रेकॉर्डिंग घेत आहेत असं म्हटल्या त्या, असंच सांगितलं अमृता मॅडमना.
बरं ठीक आहे, ठीक आहे. ऍक्च्युली मी त्यांना म्हटलं होतं करा जॉईन, परत मी म्हटलं नको, मग असे बरेच साधक मागतील.
हा, तुम्ही म्हणतच होत्या तसं तेवढ्यात हे नेट गेलं ना तुमचं.
बरं ऐका, तर सगळ्यांना अजून एक पॉईंट मला सांगायचा आहे महत्वाचा, की असं हे श्रद्धा मॅडमशी मला फोन करायचा होता आणि मला बोलायचं होतं श्रद्धा मॅडमशी, आणि काहीतरी त्यांना जबाबदारी द्यावीशी वाटत होती, आणि असं का होतंय, आणि मॅडम तर शांत होत्या, म्हणजे असंही काही नाही की आपल्याला जाणवते की त्यांना काहीतरी करायचंय.
मॅडम तर शांत होत्या, कुठंतरी अडकल्या असतील किंवा काहीतरी विवंचनेत गेल्या असतील किंवा काहीतरी बिझी असतील असं वाटत होतं. आणि माझ्या मनात हे येत होतं, म्हटलं चला बोलून घेऊ. म्हणून मॅडमना मी मेसेज पाठवला की मॅडम मला तुमच्याशी बोलायचंय. आणि काल त्यांनी 11 नंतर 5 मिनिटांनी केला, पण तवर माझं हे मनोगत सुरू झालं होतं, मग मी नाही फोन उचलला. नंतर रात्री पण काहीतरी झालं. तर मॅडम तुम्ही सांगा, तुम्हालाही असं वाटतच होतं तेही सांगा, आणि मग आपण ग्रुप कसा एकत्र काम करत आहे आणि आपण एकमेकांमध्ये कशा इच्छा निर्माण करत आहोत, आपले विचार एकमेकांना कसे कारणीभूत ठरत आहेत ते तुमच्या चांगल्या लक्षात येईल.
हो. हो.
हा बोला मॅडम.
हो. हा, तर मला ऍक्च्युली तुम्ही तिकडे विहंगमला होत्या तेव्हाच मला असं खूप वाटत.
व्हिडिओ सुरू करा की मॅडम.
व्हिडिओ सुरू करू का? बरं, ठीक आहे.
हा करा ना.
हो हो, करते. हा, नमस्कार. मी श्रद्धा कदम. आता मी माझा एक अनुभव सांगणार आहे. मला ऍक्च्युली
तुम्ही थोडंसं मोठ्याने बोला किंवा आपला हे स्पीकर जवळ घ्या, कदाचित माझाही आवाज कमी असेल, माझं नेटवर्क वीक आहे. हा, मी शिफ्ट करते.
येत आहे का आता आवाज?
हो, आता येतोय छान.
हो.
मी तुम्हाला को-होस्ट करतेय आणि माझं नेटवर्क शिफ्ट करतेय.
तर
म्हणजे समजा मध्ये बंद पडलं तर.
हो मॅडम.
हा.
हो. तर मला पण खूप आठवण येत होती तुमची, म्हणजे मला बोलायचं होतं काही काही गोष्टी, म्हणजे जसं पर्सनल तुम्ही म्हटल्या वैयक्तिक ध्यान करणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
आणि मग 2-3 वेळा सकाळचं ध्यान मग मी हे केलं, म्हणजे पुस्तक वाचनाचं, आणि मी माझं मी पर्सनल चालूच होतं, आपण पर्सनल करूया.
हम्म.
तर काय झालं, 2-3 वेळा मला असं आतमधून असे आवाज आले की काहीतरी सांगायचं. मग मला सारखं करण्यासाठी मी कुठे उपयोगी पडेल मॅडमच्या, असं मला सारखं वाटायचं. मग त्यासाठी मॅडमशी मला बोलायचंय, पण तुम्ही खूप बिझी आहात असं दिसलं, विहंगममध्ये तिकडे आहात, पिरॅमिडच्या इकडे, तिथे तुम्हाला नेटवर्क नाही मिळणार. मग म्हटलं मॅडम इतक्या बिझी आहे, तर एवढ्या बिझी शेड्यूल मधून आपल्याला आत्ता बोलणं गरजेचं नाहीये. जेव्हा मॅडम फ्री होतील तेव्हा आपण नक्की बोलूया. आणि मॅडमचा जेव्हा मला मेसेज आला की श्रद्धा मॅडम, पौर्णिमा होती ना, तुम्ही विहंगमला 4-5 दिवसासाठी तुम्ही तिकडे गेले होत्या.
तुम्हाला कधीपासून वाटत होतंय? हा, 13 तारीख. 13.
हा, 13 तारीख.
बघा, बहुतेक 13.
तेव्हापासून म्हणजे त्याच्या 1-2 दिवस आधीपासूनच मला असं फील होतं. 13 नाही होणार ना,
मग मलाही सारखं 8-10 दिवस तसंच वाटत होतं. हा.
पौर्णिमा काहीतरी 6-7 तारखेची काहीतरी होती. आज 13 तारीख आहे ना, आज गजानन महाराज, नाही सॉरी, आज नाही, 13 तारीख असेल कदाचित.
आज मॅडम 20 आहे.
हो, आज 20 तारीख आहे गजानन महाराजांचा प्रगट दिन.
हम्म.
13 हो, त्याच दरम्यान होती, पौर्णिमेच्या दरम्यानच. तर मला सारखं असं वाटत होतं की तुमच्याशी बोलावं बोलावं आणि सांगावं की मला काहीतरी करायचंय मॅडम.
हम्म.
आता अजून एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला की हे पण विचारायचं होतं की मला म्हणजे मी असं आपल्या इथे जसं omkar साधना असते तशीच माझ्या घरातल्यांसाठी मी एक ग्रुप तयार केला की मला काहीतरी करायचंय आतमधून वाटत होतं. म्हटलं ह्याला, कारण सगळ्यांना मी सांगत होते की बाबा ध्यानाला जोडा, ध्यानाला जोडा, पण त्यांना ते लिखाण किंवा ते कंटिन्युटी ह्या गोष्टीबद्दल जरा हे वाटत होतं, कचरत होते ते, त्याच्यामुळे नाही. मग म्हटलं ठीक आहे चला आपण सुरू करूया, ऍटलिस्ट ह्याच्या थ्रू मला विहंगमला त्यांना जोडायला चान्स मिळेल. म्हणून मी स्वतःच omkar साधना घरातल्याच लोकांसाठी एक ग्रुप बनवला आणि चालू केली. तर रोज मी omkar साधना त्यांची घेत आहे असं. आणि त्याच्यात म्हटलं मॅडमशी बोलावं काय, तर मॅडम कधी फ्री होतात, कारण मला माझ्या काही गोष्टी अशा आहेत की एकतर मनोगत पण तेवढ्यात तुम्ही म्हटल्या की 1 to 1 सांगायचंय, मनोगत सांगायचंय. म्हटलं चला या निमित्ताने का होईना आपल्याला मॅडमशी रेकॉर्डिंगमध्ये बोलता येईल, सगळ्या गोष्टी क्लिअर करता येतील. आणि म्हणून मी ते ऍक्च्युली रेकॉर्डिंगसाठी हे केलं, पण आज ऍक्च्युली जमलं नाही मला, कामामध्ये गडबडमध्ये असल्यामुळे मला हे झालं नाही. आणि बरेच दिवस झाले माझी गडबड चालूच आहे, म्हणून काही मला मॅडमशी म्हणजे बोलता नाही आलं आणि मॅडम पण गडबडीत होत्या असल्यामुळं त्यांनाही नाही काहीच हे करता आलं. म्हटलं चला, आणि मॅडमचा जेव्हा मेसेज येतो की मला तुमच्याशी बोलायचंय तेव्हा मला इतका आनंद झाला. म्हटलं लगेचच मी वाटच बघत होते कधी 11 वाजतात आणि मॅडमना मी फोन करते, पण ते मनोगताचा कार्यक्रम चालू होता त्याच्यामुळे.
तुम्हाला उशीर झाला 5-7 मिनिटं.
हो हो, त्याच्यामुळे मग म्हटलं आता काय आता सांगा <laughs> म्हणून मग बघूया आता कधी मला वेळ मॅडमना बोलूया आपण फोन.
बरं, आपण उद्या बोलूयात. फोन करा तुम्ही मला उद्या 11 नंतर.
हा, आता आपण omkar साधना घेऊया आपण.
आता तुम्ही omkar ध्यान घ्या. हा, कारण बाकीचे लोक नवीन आहेत, त्यांना वाटेल काय चाललंय, आणि जॉईनही झालेले नाहीत सगळे
हो, नाही ठीक आहे, आपण सुरुवात. अच्छा,
असं वाटतंय मला.
असं
तुम्ही घ्या मॅडम.
हा ठीक. हो हो, आता आवाज येत आहे का माझा? मी माईक तोंडात पकडलेला.
हो हो, येत आहे. हो.
ठीक आहे, चला सर्वांनी वर्टेक्स वॉटर करून घेतला असेल, अफर्मेशन देऊन घेतलं असेल, तर आता आपण प्रार्थनेला सुरुवात करूया. सर्वांनी ताट बसायचे आणि हात जोडायचे, दोन्ही हात आपले ताट बसून जोडायचे. प्रथमतः गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. गुरवे नमः. गुरवे नमः.
ओंकारं बिंदुसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः. ओंकाराय नमो नमः. ओंकाराय नमो नमः. सर्वांनी ताठ बसायचं आहे. आता आपण शिथिलीकरण करून घेणार आहोत. श्वासावर लक्ष द्यायचं आहे. श्वास आत येत आहे, श्वास बाहेर जात आहे. श्वासाकडे पूर्णपणे लक्ष द्यायचं आहे. आपण प्रत्येक अवयवाकडे श्वासाने.
मॅडम आवाज कमी येतोय बरं का, आवाज थोडा मोठा पाहिजे. हा,
एक मिनिट हा मॅडम, मी माईक चेंज करते. मॅडम आता आवाज येत आहे क्लिअर?
बरोबर आहे मॅडम आवाज आता. हा, नाही, म्यूट झालात का? आवाज नाही येते. नाही, नाही येते.
आता येतोय का?
हा, आता येतोय.
आता येतोय?
हो हो.
हो, ठीक आहे. सर्वांनी पूर्णपणे श्वासाकडे लक्ष द्यायचं आहे. श्वासाची गती एकदम संथ ठेवायची आहे. नैसर्गिकरित्या श्वास आपल्याला घ्यायचा आहे. श्वास जेव्हा आपण आतमध्ये घेत आहोत तेव्हा ऑक्सिजन पूर्णपणे छाती भरून घ्यायचा आहे. थंड हवेची अनुभूती घ्यायची आहे. पांढरा प्रकाश तुमच्या शरीरामध्ये प्रवेश करत आहे, त्याचबरोबर पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्या शरीरामध्ये प्रवेश करत आहे. याकडे लक्ष द्यायचं आहे, याची अनुभूती घ्यायची आहे. श्वास सोडताना पूर्णपणे शरीरातून काळा धूर बाहेर पडत आहे. निगेटिव्ह ऊर्जा, राग, मत्सर सर्व शरीराच्या बाहेर फेकला जात आहे. कार्बन डायऑक्साईड, काळा धूर शरीराच्या बाहेर फेकला जात आहे. याची अनुभूती घ्यायची आहे सर्वांनी. श्वासाची गती नैसर्गिकरित्या संथ ठेवायची आहे. कुठलाही ताण शरीरावर द्यायचा नाहीये, तसेच श्वास पण फोर्सफुली घ्यायचा नाहीये.
जितकं संथ गतीने होईल असा नैसर्गिकरित्या श्वास घ्यायचा आहे. आता आपल्याला शरीर शिथिलीकरण करायचे आहे. आपल्या दोन्ही पायांचे तळवे, बोटे, टाच, घोटे पूर्णपणे शिथिल करून घ्यायचे आहे. दोन्ही पायांच्या पोटऱ्या, गुडघे, मांड्या पूर्णपणे शिथिल करून घ्यायच्या आहेत. बैठकीची जागा, आजूबाजूचे स्नायू शिथिल करून घ्यायचे आहेत. माकडहाड, आजूबाजूचे स्नायू शिथिल करायचे आहेत. पाठीचा मणका, मणक्याच्या आजूबाजूचे स्नायू शिथिल करून घ्यायचे आहेत. पोटाची डावी उजवी बाजू, आजूबाजूचे स्नायू शिथिल करून घ्यायचे आहेत. छातीच्या बरगड्या आजूबाजूचे स्नायू शिथिल करून घ्यायचे आहेत. दोन्ही हातांचे बोटे, तळवे, मनगट शिथिल करून घ्यायचे आहे. दोन्ही हातांचे कोपरे, दंड, खांदे शिथिल करून घ्यायचे आहेत. मान, मानेची मागील बाजू शिथिल करून घ्यायची आहे. पुढची बाजू शिथिल करून घ्यायची आहेत. आजूबाजूचे स्नायू शिथिल करून घ्यायचे आहेत. आपली हनुवटी, ओठ, दातामध्ये अडकलेली जीभ मोकळी करायची आहे, शिथिल करून घ्यायची आहे. नाक, नाकाच्या आजूबाजूचे स्नायू शिथिल करायचे आहेत. गाल, गालाच्या आजूबाजूचे स्नायू शिथिल करून घ्यायचे आहेत. डोळे, डोळ्यांची बुबुळे, पापण्या, भुवया शिथिल करून घ्यायचे आहे. कपाळ, कपाळांचे आजूबाजूचे स्नायू शिथिल करून घ्यायचे आहेत. केसांची मुळे शिथिल करून घ्यायचे आहेत. कान, कानाच्या मागील स्नायू शिथिल करून घ्यायचे आहे. पूर्णपणे आपल्या शरीराला रिलॅक्स करायचं आहे. कोणताही ताण शरीरावर येऊ द्यायचा नाहीये. शंख मुद्रा असेल तर शंख मुद्रा, ध्यान मुद्रा असेल तर ध्यान मुद्रा, जी तुम्हाला
आवाज गेला मॅडम परत. मॅडम, आवाज परत गेला. श्रद्धा मॅडम, आवाज गेला. मला काय वाटते, लूज आहे बहुतेक तुमचा हेडफोन. नाही येते आवाज. हम्म. दुसऱ्या कोणाला येतोय का? मला तर नाही येते. चॅटबॉक्स हा, नाही येत ना.
नाही येत.
हा, मेघा मॅडम, व्हिडिओ बंद करा.
नाही येते.
येतोय.
येतोय आता?
हो, येतोय आवाज. बंद झालाच नाहीये.
अहो, मॅडमनी हेडफोनही काढला, मॅडम बोलत पण नाही, कसं येतोय म्हणताय तुम्ही?
नाही, मला येतोय आवाज. त्या बोलत होत्या मगाशी तेव्हा आवाज येत होता आमच्या इथे.
मग या अर्चना मॅडम का कोण म्हटले नाही येत नाही आवाज?
नाही येते मॅडम.
नाही नाही, अगोदर येत होता, आता नाही येते.
अहो. मग तेच की, ते बोलत सुद्धा नाहीयेत. किती वेळ झाला आवाज येत नाहीये.
हा, शिथिलीकरण करून झालेलं आहे. हा, आपण स्वतःला आता शिथिल करून झालेला आहे. आता 3 दीर्घ श्वास घ्यायचे आहेत आणि आपल्याला ओंकाराला सुरुवात करायची आहे. सर्वांनी 3 दीर्घ श्वास घ्या. रिलॅक्स पूर्णपणे.
गेला आवाज परत. श्रद्धा मॅडम, आवाज गेला. त्यांना ऐकू पण येत नाही असं वाटतं मला हेडफोननी. आवाज नाही येत मॅडम. नाही येते आवाज.